नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत पाकातली चंपाकळी ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण 1 कप भरून मैदा घेतलेला आहे.
तो आपण फ्रेश आणि चाळून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे नेहमीची टिप्स असते जेव्हा आपण मैदा घेतो तेव्हा.
1 कप मैदा, 1 टेबलस्पून बारीक रवा, एकदम 0 नंबरचा असतो ना तो. आणि गोड पदार्थ म्हणला की त्याच्यामध्ये मीठ आलं तर आपण 2 चिमूट त्याच्यामध्ये मीठ घालूया. हे चमच्यानी सगळं एकत्र करून घेऊया.
म्हणजे कोरडं पीठ असतं तेव्हा सगळं हे छान हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखं सगळं ते लागलं जातं.
आणि नॉर्मल टेम्परेचरचं त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून भरून साजूक तूप घालूया. इथे तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण तुपाचं मोहन घातलं की एकदम चंपाकळी जे आहे ते एकदम खुसखुशीत होतात. तर 1 टेबलस्पून आपण तुपाचं ह्याला मोहन घालूया.
आपण खूप गरम नाही केलेलं, फक्त नॉर्मल टेम्परेचरचं घेतलंय.
हे सगळं तूप जे आहे ते आता व्यवस्थित हातानेच या पिठाला, मैद्याला सगळं चोळून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपली नेहमीची टीप अगदी महत्त्वाची की मैदा नेहमी फ्रेश आणायचा. म्हणजे हे जे काही आपण दिवाळीचे पदार्थ करतो त्याला प्रत्येक वेळेला मैदा फ्रेश घेतलेला केव्हाही चांगला. तूप सगळं व्यवस्थित आपण मैद्याला लावून घेतलंय. जेव्हा आपण मैदा असा उचलतो तेव्हा असा छान त्याचा मुटका होतो. याचा अर्थ आपलं जे काही तूप आपण त्याच्यात घातले ते अगदी प्रमाणबद्ध पडलेलं आहे. आणि आता हे भिजवण्यासाठी पाण्याचा पण वापर करू शकता किंवा दुधाचा पण वापर करू शकता.
हो, दोन्ही.
आता इथे आपण पाव कप दूध घेतलेलं आहे, जसं लागेल तसं घालूया त्याच्यात. आणि जसं पुरीचं मळतो आपण तसं आपण घट्टसर मळून घेऊया.
आणि दूध आपण तापवलेलं असेल तरीही चालेल, पण थंड हवं, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं हवं, किंवा कच्चं घेतलं तरीही चालेल.
पण पाव कप दूध घेतलं होतं तर थोडंसं जास्त लागलं, म्हणजे 1/3 कप अगदी परफेक्ट लागलं आपल्याला सगळं.
कारण आपण मैदा घेताना कप भरून घेतलेला होता.
हां, अगदी म्हणजे शीग लावून भरून घेतला होता. आणि ह्याच्यामध्ये थोडासा रवा आहे, त्यामुळे आपण हे पीठ 10 ते 15 मिनिटं रेस्ट करणार आहे. त्याच्यात थोडासा फुगेल तो रवा. आणि एवढंसं एक चमचाभर दूध शिल्लक राहिलंय, नंतर आपण लागलं तर फक्त दुधाचा हात लावून हे मळून घेणार आहे.
पण आता आपण रेस्ट करायला ठेवतोय.
इतपत घट्ट केलेला आहे पुरीच्या पिठाप्रमाणे. आता हे आपण 10 ते 15 मिनटं ह्याला रेस्ट करायला ठेवू आणि ह्याचा जो काही पाक आहे आपण आज पाकातले करणार आहे. आता ह्याच्यात सुद्धा बरेच केले जातात नाही का, की पीठ आपली साखरेची पिठी साखर भुरभुरून केले जातात किंवा पाकातले केले जातात किंवा तिखट मिठाचे सुद्धा केले जातात.
हो, केले जातात. हो, पिठी साखर.
तर आज आपण इथे पाकातले करतोय, तर आता पाक करायला घेऊया.
कारण आता आपण दिवाळीसाठी दाखवतोय, त्यामुळे आपण गोड अगदी पाकातले करतोय.
हो.
तर आता आपण पाक करून घेऊया. त्याच्यासाठी आपण जाडबुडाची कढई घेतली, त्याच्यामध्ये आपण 0.75 कप साखर घालतोय. आणि इथं चुकायचं वगैरे काही शक्यता कमीच आहे, कारण हे काय पाक अगदी आपल्याला घट्ट गोळीबंद करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालतोय. 0.75 कप साखर आणि अर्धा कप पाणी. नेहमीप्रमाणे साखर अगदी विरघळेपर्यंत थोडासा बारीक गॅस करायचा.
आणि गोळीबंद पाक आपण अशासाठी करतोय की आपलं हे जे काही चंपाकळी आहेत ते जवळजवळ 8-10 दिवस टिकतात पाक पक्का केल्यामुळं. पाक कमी झाला तर कदाचित खराब व्हायची शक्यता असते, त्यामुळे आपण पक्का पाक करणार आहे इथे.
आणि मऊ पण पडतात ना जर अगदी कमी झाला पाक तर.
मऊ पण पडतात.
आपली साखर विरघळे साधारण एखादा मिनिट लागला आणि आता 1-2 मिनिटात आपला पाक पण येईल. तर आता थोडासा मीडियम गॅस करायचा, अगदी गोळी बंद करायचा आहे, त्यामुळे शेवटचा ड्रॉप आपला अगदी खाली नाही पडेल इतपत त्याला आपण घट्ट करणार आहे. साखर विरघळल्यानंतर 1 मिनिट झालेलं आहे, परत आपण त्याला छान शिजवून घेतलाय पाकाला. आणि आता आपण ह्या डिशवरती असा थोडासा टाकून बघूया. टाकल्यानंतर हा अजून पळतोय इकडे तिकडे, तर हा पळायला नको पाहिजे, मग आपला आला म्हणायचा पाक. तर आपण अजून हो तशी हां,
म्हणजे ती गोळी जी टाकू आपण ती तिथं स्थिर राहिली पाहिजे, ह्याला पक्का पाक म्हणायचा.
आता अजून एखादा मिनिट लागेल आपल्याला. आता आपण एखादा मिनिट त्याला छान शिजवून घेतला, परत आपण चेक करूया. आणि आता इथं तुम्हाला दिसत असेल थोडासा पांढरट पांढरट सगळासा फेस आलाय, म्हणजे आपला पाक हा तयार झालेला आहे.
हां.
आता इथे परत एक मी टिपका टाकून दाखवते. हा टाकल्यानंतर जसा आहे तसाच बसला, हा जो असा पसरलाय हा पसरलेला नाहीये, म्हणजे आपला पाक हा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आणि त्याच्यामध्ये लेमन येलो कलर घालूया, तो ऑप्शनल आहे, कारण चंपाकळी म्हणजे चाफ्याचं फूल, तर त्याचा जसा लाईट आपला लेमन येलो कलर असतो तो थोडासा आपण त्याच्यामध्ये टाकूया.
अगदी घट्ट आणि फेस फेस दिसतो, म्हणजे पाक आला हा आपला. आणि हा टाकल्यानंतर शेवटचा जो आपला ड्रॉप आहे तो पडत नाहीये, तो तिथे चिटकून बसतोय अगदी.
अगदी सावकाश पडतोय शेवटचा ड्रॉप्स, म्हणजे हा आपला परफेक्ट पाक तयार झालेला आहे. तर आता आपण चंपाकळी लाटायला घेऊत आणि मग तळायला घेऊया.
15 मिनटं झाली आहेत, आपण पीठ भिजवून ठेवलं होतं. आता ॲक्च्युली चंपाकळी करायला घेऊया. करायच्या आधी थोडंसं हाताने तुपाचा हात घेऊया आणि थोडंसं ते व्यवस्थित मळून घेऊया. इथेच गरज लागली तरच आपण दूध त्याला लावणार आहे, पण गरज वाटत नाही आहे, इतकं छान ते सॉफ्ट झालेलं आहे अगदी व्यवस्थित.
छान मुरले अगदी. हो हो.
आपण 2 गोळे करून घेतले म्हणजे काय होतंय की आपल्याला पुरी एवढे छोटे छोटे गोळे करायचे, ते करायला सोपे पडतील. तर आपण या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि आता ॲक्च्युली आपण चंपाकळी करायला घेऊया. काय करायचं, एकसारख्या आपल्या दिसावेत ही फुलं, त्याच्यासाठी आपण मेजरमेंटचं तुम्ही कुठलंही घेऊ शकता, एखादी डिश घेऊ शकता, वाटी घेऊ शकता आणि शक्यतो हे छोटे छोटेच असतात, तर त्यामुळे आपण या आकाराची मध्यम आकाराचा एक असा त्याला जी पुरी लाटणार आहे आपण त्याला तो शेप करून घेणार आहे.
वाटी वगैरे अशी, हां हां वाटी,
खूप जाड पण नाही लाटायची, खूप पातळ पण नको.
कारण जाड लाटली तर ते मऊ पडतं नंतर, त्यामुळे अगदी आपली पुरीसारखंच लाटायचं आहे.
अशी आपण लाटून घेतली एवढी पातळ आणि हा जो काही आपण शेपर काढलेला आहे त्यांनी व्यवस्थित त्याला असा गोल शेप देऊन घ्यायचा. आणि कातणं घ्या किंवा सुरी असली तरी सुद्धा चालेल. हा वरचा जो भाग आहे एवढा भाग तो सोडून द्यायचा, खालचा पण हा एवढा भाग सोडून द्यायचा आणि मध्ये त्याच्या थोडंसं अशा रेघा मारायच्या.
म्हणजे अगदी खालूनपर्यंत मारायचे, म्हणजे त्या मोकळ्या व्हायला पाहिजेत.
थोडंसं प्रेस करून करायच्या म्हणजे ती चीर जी आहे आपण ती खालपर्यंत जाते. त्याच्यानंतर आपण हा साईडचा पण भाग सोडलेला आहे आणि हा वरचा आणि खालचा भाग सोडलेला आहे. त्याच्यानंतर हे उचलायचं आणि हा फक्त अशी घडी घालत जायचं आणि हे चाफ्याचं फूल जसं दिसतं तसं खालचं हे जे काही आहे ते टोक करायचं आणि वरचा जो काही भाग आहे तो अगदी अलगद हाताने थोडासा जाडसर ठेवायचा.
आणि हे जेव्हा आपण तळतो तेव्हा हे जे काही मधल्या जे काही आहेत ते अशा मस्त फुलल्या जातात फुलासारख्या पाकळ्या सगळ्या.
पाकळ्या सगळ्या म्हणजे अगदी छान. हो.
तर आता अशा पद्धतीनं आपण हे चाफ्याचं फूल किंवा चंपाकळी केलेली आहे, तर अशाच पद्धतीचे दुसरं पण करून घेऊया. पुन्हा हे आपण दुसरी करतो, व्यवस्थित ह्याचा शेप काढून घेऊया असा. आपण एवढ्या अशी इतपत पातळ लाटलेली आहे. पुन्हा चिरण्यानी त्याला अशा लाईन पाडून घेऊया.
आणि आपण हे असं करून ठेवून नंतर तळल्या तरीसुद्धा चालू शकतात, म्हणजे असं नाही की लगेच केल्या की लगेच तळायला पाहिजेत. एक 10-10 लॉटमध्ये आपण तशा करून घेऊया. आणि त्या चिरण्याने केल्यामुळे त्याला एक अगदी छान डिझाईन तयार होतीये.
डिझाईन तयार होते.
हां, म्हणजे सुरीपेक्षा. नावसुद्धा किती छान आहे ना गं, चंपाकळी. म्हणजे किती आपल्या पूर्वजांनी किती छान छान वेगळ्या नावाचे पदार्थ आपल्याला करायला शिकवलेत म्हणजे, आणि आपण ते सगळे खरं पुढे करतोय.
<laughs>
म्हणजे आजकालच्या मुलांना चंपाकळी हा पदार्थ तसा नवीन आहे, म्हणजे अगदी कोणी जास्त करत नाहीये, पण आपण तो शिकवतोय, म्हणजे सगळ्यांना तो ह्याच्यासुद्धा कळावा सगळ्यांना, आणि टेस्टला सुद्धा खूप छान आणि टिकाऊसुद्धा आहे म्हणजे अगदी.
तर असं आपण खाली टोक केलेलं आहे त्याला आणि वरचं जे काही आहे ते थोडंसं जाडसर केलं आहे, फक्त त्याची टोकं जी आहेत ती सगळी चिकटवलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता बाकीचे सगळे जे काही आपल्या चंपाकळी आहेत त्या सगळ्या करून घेऊया. तर आपण चंपाकळीचा एक लॉट करून घेतला, म्हणजे 10 ते 12 करून घेतल्या, त्या आता सगळ्या तळून घेऊया. त्याच्यासाठी तेल तापत ठेवलं होतं आणि तेल तापले का बघूया आता आपण.
अगदी मी कणकेचा छोटासा गोळा एक टाकून बघते. तो टाकल्यानंतर लगेच वरती आला की आपलं तेल तापलेलं आहे, तर तो काढून घेऊया. आणि तरीसुद्धा आपण एक चंपाकळी अगोदर टाकून बघूया कशी फुलते, आणि मग नंतर आपण 3-4 वगैरे एकदम टाकू शकतो. ह्याचे टोक परत एकदा व्यवस्थित असे दाबून घ्यायचे आणि आपण मीडियम गॅसवरती त्याला छान असं तेल उडवत उडवत असं तळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या अगदी छान अशा सुटल्या जातात. छान मस्त अगदी
मोकळ्या झाल्यात पाकळ्या त्याच्या
मोकळ्या झाल्यात अगदी.
आणि अगदी नावाप्रमाणे अगदी चाफ्याचं फूलच दिसतंय ते.
अगदी. <laughs>
आणि खूप डार्क ब्राऊन रंगावर तळायचे नाही, लाईट ब्राऊन रंगावर तळायचे त्याला.
आणि असं तेल उडवलं की त्याच्या सगळ्या पाकळ्या ज्या असतात त्या सुटल्या जातात.
म्हणजे आपण चिरण्यानी केल्यामुळं काय होतंय, त्याला एक ॲटोमॅटिक डिझाईन तयार झाली आहे जे सुरीनं केल्यानंतर होत नाही. त्यामुळे शक्यतो इथे चिरणं असेल घरी तर चिरणंच वापरा.
अगदी लाईट ब्राऊन आपला कलर आलेला आहे. आता मी इकडे चाळणीत ह्या काढून घेते. इथं आपण चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे तेल जे एक्स्ट्राचं आहे ते त्याच्यामध्ये नितळून जाईल. आणि आता आपल्या अगदी परफेक्ट होत आहेत, तर आपण ॲट ए टाईम आता 3-4 वगैरे टाकल्या तरी चालू शकतात. आणि गॅस मात्र कमी करायचा टाकताना आणि नंतर थोडासा मग मीडियम करायचा. छान टाकले की अगदी फुलतायत. आणि काय होतं, असं तेल उडवलं ना की आतमध्ये सुद्धा ती पाकळी असते, तेल जातं आणि आतून सुद्धा ते छान तळलं जातं. नाहीतर काय होईल, थोडंसं मग मऊ पडतील, हां कच्चं राहील.
आत कच्चं आणि आत कच्चं राहिल्यासारखं होतं थोडंसं.
हां, तर आता ह्या सगळ्या आपण काढून घेऊया.
म्हणजे हा रंग परफेक्ट आहे अगदी.
अगदी हां परफेक्ट रंग आहे, अगदी लाईट गोल्डन म्हणतात त्याला, खरं लाईट गोल्डन कलर तसा झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या चंपाकळी तळून घेऊया.
आणि मग नंतर आपण त्याला पाकात घालूया.
तर आता आपल्या सगळ्या चंपाकळी तळून झालेल्या आहेत. सगळे अगदी पाकळ्या त्याच्या अगदी सुटलेल्या आहेत, एकदम आतपर्यंत आपण ते छान तळून घेतले. आता गॅस बंद करते. त्या प्रमाणात आपल्या 30 चंपाकळी झालेल्या आहेत.
आणि आता ह्या आपण पाकात घालणार आहे, पण असं काही नाही की पाक पण गरम असला पाहिजे. जेव्हा हे सगळं पूर्ण होतात, आपल्या सगळ्या तळून होतात, तेव्हा पाक जो आपण आधी केलेला असतो तो थोडासा कोमटसर करायचा आणि मग आपण त्याच्यामध्ये हे सगळ्या प्रत्येक चंपाकळी डीप करणार आहे. तर आपल्या सगळ्या ज्या आपण चंपाकळी तळून घेतल्यात तर त्या आता आपण पाकात घालणार आहे. तर पाक आपला गार झालेला आहे, कारण आपण अगदी सुरुवातीला पाक केला होता, तर थोडासा तो अगदी कोमट करून घ्यायचा.
गरम, हां, आणि तो थोडासा घट्ट पण होतो, मग परत गरम केला की परत तो अगदी नॉर्मल येतो. तिथे तुम्हाला दिसत असेल थोडीशी त्याची साखर तयार होते. आणि अगदी इन केस तुमचा घट्ट जर झाला तर अगदी चमचावर पाणी घालायचं आणि परत एकदा ते छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे परत तो नॉर्मल होऊन जातो.
आणि इथे जर पाकामध्ये कोणाला लिंबू पिळायचं असेल टेस्टला, पण आपण हे काय करतोय, टिकवण्यासाठी करतो आहे, त्यामुळे आपण इथं लिंबाचा रस वापरत नाहीये. पण जर तुम्हाला ह्याच्यामध्ये आंबट गोड टेस्ट हवी असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू पिळू शकता.
छान कोमट झालेला आहे.
हो,
गॅस बंद करूया आणि आता प्रत्येक चंपाकळी आपण पाकात घालून घेऊया. आता घातल्यानंतर सुद्धा एक जाळी घ्यायची, म्हणजे जो काही एक्स्ट्राचा पाक असतो तो त्या जाळीतून खाली सगळा पडून जातो आणि जेवढा हवा आहे तेवढा त्या चंपाकळीवर व्यवस्थित बसतो.
तर आपण पाकात घालायच्या अगोदर एखादी चंपाकळी बघूया किती कुरकुरीत झाले ते. अगदी छान याचा आकार, पाकळी अगदी मस्त सुटलेले आहेत. अगदी पटकन मोडली जाते, खुसखुशीत आहे, आत सुद्धा तो सेम कलर आलेला आहे आपला. आणि आता पाकात आपण घालून घेऊया. तर एखादा असा चिमटा घ्यायचा जो आपल्याकडे असतो तो, ते डीप करायचं सगळीकडून, त्याला आतपर्यंत तो पाक गेला पाहिजे. फिरवून फिरवून तिला फक्त एखादा म्हणजे मिनिटसुद्धा नाही आहे, 30 सेकंद वगैरे त्याला फक्त असं घोळवायचं पाकामध्ये आणि नंतर काढून घ्यायचं.
घोळवायचं त्याच्यामध्ये.
आणि अशा उभ्या करून अशा ठेवायच्या, म्हणजे त्याचा पाक तो एक्स्ट्रा खाली नितळला जातो. आणि त्या पाकाची लेअर, घट्ट पाक असल्यामुळे त्याला थंड झालं ना की त्याच्यावरती लेअर येऊन त्याला असं मस्त शाईन येतं.
तर सगळ्या चंपाकळी आपल्या पाकात पण घालून झालेल्या आहेत आणि आपण जो पाक केलेला तो अगदी परफेक्ट पुरलेला आहे. 1-2 टेबलस्पून फक्त पाक उरलेला आहे आणि तेवढा म्हणजे उरायलाच पाहिजे, म्हणजे तो <laughs> आणि जर असं वाटलं तर तुम्ही चमच्याने पण त्याच्यावर घालू शकता आणि तो पाक, कारण जेवढा त्याच्यात आत गेलेला आहे तो व्यवस्थित अगदी गेलेला आहे.
हो हो <laughs> हो हो
आणि आपण इथे एक आणखीन टीप म्हणजे की तुम्ही बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की मग जर पिठातच लेमन कलर घातला तर काय हरकत आहे.
हो, घातला तर हरकत
तर पिठात कलर घातलं ना आपण तेव्हा तळताना त्याचा रंग नक्की कळत नाही की आपण कुठल्या कलरवर हे काढल्या पाहिजेत, तर म्हणून आपण पाकात घालतो. आणि थोडंसं ऑप्शनल आहे की जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही दोन्हीकडेही घालू नका. आपण थोडासा पाकात घातला होता. तर आता मस्त असा त्याला छान तुकतुकी आलेली आहे पाकामुळे. आणि ही चंपाकळी जी आहे ती बाहेर अगदी 8 दिवस व्यवस्थित टिकते, तर त्यामुळे या दिवाळीला करायला काहीच हरकत नाहीये. एक गोडाचा पदार्थ होऊन जातो आणि आजची न चुकणारा खात्रीशीर, कारण इथे पाक आपल्याला करायचा आहे, 1 तारीख 2 तारीख करायचा आहे, त्यामुळे पाक पुढे गेला तरी घाबरण्याचं काहीच कारण नाहीये.
न चुकणारा <laughs> अगदी खात्रीशीर.
तर आजची आमची चंपाकळी, पाकातले चंपाकळी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या दिवाळीला नक्की करून बघा आणि आम्हाला तुमचे फोटो पाठवा, कारण हे अगदी फोटोजेनिक असतात चंपाकळी दिसायला. तर नक्की तुमचे फोटो आमच्याशी शेअर करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
लवकरच भेटूयात. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.